नमस्कार, prasarmadhyamमध्ये आपलं स्वागत. जगभरामध्ये भारताची आध्यात्मिकदृष्ट्या एक ठळक आणि विशिष्ट ओळख आहे. याला कारण आहे इथला प्रत्येक पंथ, संप्रदाय, भक्तिमार्ग याला एक वैचारिक आणि वैज्ञानिक अधिष्ठान आहे आणि म्हणूनच जगभरातल्या ज्याला अध्यात्मामध्ये काही करायचं आहे, जाणून घ्यायचं आहे, अशा प्रत्येक व्यक्तीचा ओढा भारताकडे असतो. शक्तिपात मार्ग हा या सगळ्यामधला राजमार्ग म्हणून ओळखला जातो. आज याच संप्रदायातले योगीराज श्री संत गुळवणी महाराज यांचे शिष्य शिरोमणी केशवराव जोशी महाराजांचे शिष्य योगेश जोशी महाराज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून अध्यात्म आणि प्रपंच याच्याशी निगडीत, कारण प्रत्येक माणसाला, जो साधक असू दे किंवा सामान्य माणूस, त्याला धर्म आणि अध्यात्माविषयी असंख्य प्रश्न पडत असतात आणि या प्रश्नामुळे तो बऱ्याचदा विचलित होतो, अस्वस्थ होतो. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण महाराजांच्याकडून मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार. आजकालची जी जीवनशैली आहे ती खूपच धकाधकीची आहे आणि अशा वेळेला त्याला रोजगारासाठी धावावं लागतं, त्याच्यावर कौटुंबिक सामाजिक जबाबदाऱ्या असतात, समाजामध्ये पण आता बरेचसे बदल झालेले आहेत. अशा वेळेला ज्या व्यक्तीला असं वाटतं की आपल्याला योग ध्यानधारणा करायची आहे किंवा साधन करायचं आहे, अध्यात्मातल्या काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी त्याला बऱ्याचदा प्रपंचातून वेळ पण मिळत नाही, पण त्याची तीव्र इच्छा असते. आणि मग समजा त्याने दीक्षा घेतली असेल किंवा इतर त्याचे काही उपासना त्यांनी स्वीकारली असेल, तर हे सगळं करत असताना प्रपंच आणि अध्यात्म किंवा उपासना मार्ग असेल, साधन असेल, तर याचा समतोल कसा साधायचा? कारण हे सगळं करत असताना त्याच्या मनामध्ये असंख्य विचार येतात की आपण योग्य मार्गाने जातोय की नाही, आणि जर आपण जातोय, विशेषतः शक्तिपात योग मार्गाचे तर बरेचसे असे यमनियम आहेत आणि विविध जे काही उपासना मार्ग आहेत त्याच्यामध्ये त्या त्या संप्रदायाचे यमनियम आहेत, पण त्याचं पालन कसं करायचं? कारण या सगळ्या जीवनशैलीमध्ये, या धकाधकीच्या जीवनामध्ये त्याला ते करायला जमत नाही आणि मग अशा वेळेला त्याच्या मनामध्ये भय देखील निर्माण होतं की जर मी चुकलो तर मग मला काही शिक्षा मिळेल का, किंवा याचा समजा मी चुकलो तर अजून त्याचे काही विपरीत परिणाम होतील का? तर असे असंख्य प्रश्न साधकाच्या मनामध्ये येतात. तर हे बॅलन्स कसं करायचं?
आता या पहिल्याच प्रश्नात त्याचं बरंचसं उत्तर आलेलं आहे की शास्त्रामध्ये तुमचा नित्य ब्रह्मकर्माचा जो आचार सांगितलेला आहे, एक ब्राह्मणाचं साधं नित्यकर्म असं आहे की सकाळी ब्रह्ममुहूर्ताला उठावं. ब्राह्मणालाच आहे का ते सगळ्यांना उठावं असं आहे. सगळ्यांनी सकाळी ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, सूर्योदयाच्या आधी 1.5 तास, अगदी पहाटे 2:30 आणि 3 वाजता उठून पहिले बसलं पाहिजे अशी काही जरूर नाही. तर 7 वाजता हिवाळ्यामध्ये जर सूर्योदय असेल तर 4:30 5:30ला उठलं तरी चालते.
अशा रीतीने लवकर उठायचं, ईश्वर स्मरण, नवग्रहांचं स्मरण आदी इत्यादी करून स्नान करायचं. सूर्योदयाच्या आधी स्नान सांगितले. सूर्योदयाला त्रिवर्णांना संध्या सांगितली आहे, त्यांची मुंज होते ब्राह्मण क्षत्रिय वैश्यापर्यंत, हो की नाही? होते. प्रत्येकाला आपल्या आपल्या वर्णाच्या गायत्रीचा अधिकार आहे. तर अशा पद्धतीने स्नान करून देवपूजा करून मग पोष्यकर्म सांगितलेले सर्व जीवांना. पोष्यकर्म याचा अर्थ काहीतरी जेवायची व्यवस्था करता पैसे मिळवणं, आणि मग पुढे विश्रांती घेऊन संध्याकाळी वेदाध्ययन, थोडासा शास्त्राचा विचार करत करत सायं उपासना झाली की जेवण करून झोपायचं. असा एक सर्वसामान्य ब्राह्मणांचा नियम, जो सर्वांचाच नियम आहे, सगळं ब्राह्मणांचा नाही, हा मनुष्य जातीचा नियम आहे. आता प्रपंच करताना तुम्ही हे जर सगळं म्हटलात तर याच्यामध्ये देवपूजा, स्नान, संध्या, पूजा अर्चा, जर गुरु केला असेल तर गुरुपदिष्ट मंत्राचा जप, कोणीतरी अनुष्ठान सांगितलं असेल तर त्या प्रमाणे ते अनुष्ठान, हे सगळं करत करत आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्यापासूनच ईश्वराची उपासना, ईश्वराकडे असलेली दृष्टी जर स्वच्छ आणि पक्की झाली तर हे जे संसार आणि साधन यांचा उत्तम मेळ साधता येतो. ईश्वराकडे दृष्टी लागली म्हणजे तो लगेचच सर्व सोडून देऊन सर्व त्या भजन करीत हिंडील तुकाराम महाराजसारखं हे संभवत नाही. कारण प्रत्येकाचे तसे संस्कार नसतात, प्रत्येकजण तुकाराम रामदास असे नसतात. म्हणून आपला नवरा भजनानंदी झाला म्हणजे तो आपल्याला सोडून देईल असं बिलकुल कोणी हे करू नये, घाबरू नये. का आपली बायको कोणाच्या बाबाच्या मागं लागली म्हणून तिला तिचा हेडेस फेडेस दुस्वास करू नये, कारण ती त्याच्या तिच्या पद्धतीने चाललेली आहे. कुठेही प्रपंच करताना सर्वात महत्त्वाची ईश्वरोपासनेमध्ये मन मोठं होत जातं, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. सर्व सुख, सर्व दोष गुण हे सहन केले पाहिजे, तितिक्षा बांधली पाहिजे. तितिक्षा हे संसारातलं सर्वात मोठं तप आहे. तितिक्षा याचा अर्थ सहनम सर्व दुःखानाम अप्रतीकारपूर्वकम चिंता विलापरहितम सा तितिक्षा निगद्यते, असं शंकराचार्यांनी विवेक चूडामणीमध्ये म्हटलंय. सर्व दुःख अप्रतिकारपूर्वक सहन करावेत, याचा अर्थ रोग झाला म्हणजे औषध घेऊ नये असं नाही, त्याला दैवी उपाय करू नयेत असं नाही, परंतु ते साक्षेपाने करावेत, ते साक्षेपाने करावेत. म्हणजे याचा अर्थ जुजबीच उपचार करा, जर रोगही तेवढा प्रबल असेल तर त्याचे उपचारही तेवढेच प्रबल असले पाहिजेत. पण त्याची जी काही एक गांभीर्य आहे त्या गोष्टीचं, त्या गांभीर्य गोष्टीचं आधीच लक्षात घेऊन त्यामधून मन काढून घेतलं पाहिजे. हे जरा थोडंसं वेगळं आहे. तर अशा पद्धतीने जे आपण जगू तेव्हा संसारातला आणि साधनातला, प्रपंचातला आणि परमार्थातला बरोबर मेळ साधता येईल. म्हणून तर आपल्या हिंदू धर्मामध्ये एक लक्षात घ्या की काही उत्सव सांगितले आणि काही उपास सांगितले.
प्रत्येक एकादशी करायला सांगितली, कारण एकादशी हा उपवास आहे का, तर त्याच्या आधी उत्सव जे होणार त्या उत्सवाने जे काही एक प्रकृतीवरती एक विशिष्ट ताण आलेला असतो, त्या उत्सवाचा ताण त्या एकादशीच्या उपवासाने निघून जातो. हे एकादशीच्या उपवासाचं महात्म्य आहे सर्वात मोठं. भगवंताची उपासना हा त्याला जोडून दिलेला भाग आहे. का, तर भगवंताची उपासना अशी करा की तुम्हाला अन्न पाण्याची आठवणही झाली नाही पाहिजे, अशा करता तो उपवास सांगितलेला आहे. म्हणून उपवास अशा पद्धतीने करायचा की तो थोडासा प्रायश्चित्तांगभूत आणि शरीराला विश्रांतीच्या मार्गाकडे नेणारा अशा पद्धतीने त्या उपासांची योजना केलेली आहे. म्हणून असं म्हटलेलं आहे की आता मी मनुस्मृतीबद्दल सारखं बोलतो म्हणून तुम्ही त्याचा हे करू नका, पण मी असं माझं कर्तव्य मानतो की मनुस्मृतीचं आचरण या देशामध्ये परत एकदा यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. हे तुम्ही जरूर कुठेतरी प्रसारित करा, कारण म्हणून चतुर्दशी पौर्णिमा आणि चतुर्दशी अमावास्या यांना कोणीही रात्री भोजन करू नये असं सांगितलं या तिथींना, आणि एकादशीला सकाळ संध्याकाळ भोजन करू नये अशी व्यवस्था आहे. म्हणून उपवास करा. म्हणजे तुम्ही सांगता त्याप्रमाणे प्रपंच आणि परमार्थ ह्याच्यातला जो एक मेळ आहे तो उत्तम रीतीने साधेल.